आदाब, जय हिंद. मैं हूं आपका दोस्त शेख जमील. आप देख रहे हैं शब्द की गूंज. शब्द की गूंज में आपका स्वागत है.
हा कॉक उघडून यातलं ऑइल.
ऑइल काढलं सगळं, ऑइल चोरी गेलं.
अच्छा अच्छा. हां.
त्याच्या अगोदर या सगळ्या केबल यांनी काढून टाकल्या.
चालू होती का साहेब?
हा.
चालू म्हणजे आता
नाही, ते बंद केलं ना तिकडून ए बी सी. मी मोरेश महाजन, चालक, Messrs B P Savji ginning pressing factory, Malkapur, Nandura road, Malkapur. काल रात्री आमच्या जिनामध्ये सातशे पन्नास के व्ही एचे ट्रान्सफॉर्मर लागलेले होते, त्यामध्ये चोरी झाली. त्यामधून ट्रान्सफॉर्मर ऑइल व कॉपर कॉईल चोरीला गेल्यात. त्या त्याची अंदाजे किंमत दहा ते बारा लाख रुपयापर्यंत आहे. आमच्या फॅक्टरीच्या पाठीमागच्या बाजूने रेल्वे लाईन जाते. त्या रेल्वे लाईनच्या साईडनी चोर आले असावेत असा आमचा अंदाज आहे. तिथे पहिले आम्ही फेन्सिंग केलेले होते, परंतु रेल्वेला कंपाऊंड वॉल बांधण्यासाठी त्यांनी ते आमचे फेन्सिंग आमची पूर्वपरवानगी न घेता काढून टाकले. त्या बाजूने चोर आले असतील असा अंदाज आमचा आहे. आम्ही या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली आहे. त्यांनी आम्हाला दुपारी इथे चौकशीसाठी येऊ असे सांगितले. त्यातले कॉपरचे कॉईल काढले आणि ते नाही, ते काढून असं इकडे हे केलेलं असतं.
बरं, एवढा वेळ केला म्हणजे इकडे कोणी रात्री कोणीच नसते का?
लाईट गेल्यावर आपली फॅक्टरी सहा वाजता बंद होऊन जाते. हे पुठ्ठा मिळ जीनचा सीझन नसल्यामुळे ते बंद आहे. त्यांनी येऊ नाही शकत.
हा, म्हणजे मग गाडी घेऊन आला, मशीन घेऊन आला.
बाकीच्या काय समजून आलं याच्यात?
हे साधे वायरमन असले ना, ते हात बी नाही लावत.
डीपीला हात बी लावत नाही ते,
ते म्हणतात, अरे नाही बाबा.
कारण ते हाय व्होल्टेज राहते ना.
हो.